धर्मवीर आनंदगीर साहेबांनी सुरू केलेल्या ठाण्याच्या टेंबीनाका येथील नवरात्र उत्सव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचला आहे नवसाला पावणारी भक्तांच्या हाकेला धावणारी देवी अशी या ठाण्याच्या दुर्गेश्वरीची ख्याती असून नवरात्र उत्सवात ठाण्याच्या दुर्गेश्वरीच्या दर्शनासाठी असंख्य भाविक येत असतात या नवरात्र उत्सवानिमित्त श्री जय अंबेमा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्थेच्या माध्यमातून विविध वैदिक धार्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं यामध्ये भजन कीर्तन देवीचे जागरण गोंधळ इत्यादी कार्यक्रमांचा समावेश होता दरवर्षीप्रमाणे यंदाही माजी नगरसेवक सुधीर कोकाटे यांचे सहकारी संतोष ताठरे आणि परिवाराकडून ठाण्याच्या दुर्गेश्वरीला एक्कावन्न साड्या अर्पण करण्यात आल्या होत्या या साळ्यांचं सा वाटप काल ठाणे शहरात विविध क्षेत्रात सामाजिक कार्य करणाऱ्या महिलांना वाटप करून करण्यात आलं यावेळी शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख हेमंत पवार माजी नगरसेवक सुधीर कोकाटे विभागप्रमुख कमलेश चव्हाण उपविभागप्रमुख अनिल सोनावळे संतोष ताठरे तसेच श्री जय अंबेमा सार्वजनिक धर्मदाय विश्वस्त संस्थेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते बंधू भगिनी येथे मोठ्या संख्येने उपस्थित होते आकाश एक मिनट आहे

नमस्कार इथे उपस्थित आपले ठाणे शहर प्रमुख तसेच मंडळाचे सेक्रेटरी हेमंत पवार साहेब त्याचप्रमाणे आपले माजी नगरसेवक आणि मंडळाचे उपसेक्रेटरी सुधीर कोकाटे साहेब आज या ठिकाणी आपण नऊ दिवस नव नवरात्रीचे कसे साजरे झाले हे आपण या ठिकाणी आपण सगळ्यांनी बघितलंच आहे हा उत्सव एकदम आनंदात आणि उत्साहात साजरा झाला या उत्सवामध्ये अनेक कार्यकर्ते अनेक सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते त्यांची या मेहनत आमच्या विभ विभागातील सगळे पदाधिकारी त्याचप्रमाणे कार्यकर्ते यांच्या मेहनतीने हा उत्सव अत्यंत उत्साहात पार पडला असंच सहकार्य सगळ्यांचं लाभू दे आणि या उत्सवामध्ये ज्या ज्या महिलांनी या ठिकाणी काम काम केलं म्हणजे उत्सवात देवीची सेवा केली त्याचप्रमाणे आपले घर्चा, घर्चा, अस्केल, अस्केल। जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या घरच्या घरचे कोण नातेवाईक असतील कोणी असतील तसेच जे पदाधिकारी या ठिकाणी काम करत होते त्यां त्यांचा एक देवीचा देवीची म्हणजे मा मान म्हणून आपण एक त्यांना संतोष ताटारे यांनी जो देवीचा प्रसाद ठेवला होता तो प्रसाद आपण सगळ्यांना देतो आहे